उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातले पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी आसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र.
आईने जन्म दिलेला असतो म्हणून ती समजायला सोपी असते. ठेच लागल्यावर आपण आई ग असं म्हणतो, पण जेव्हा आपण साप बघतो तेव्हा आपण बाप रे असं म्हणतो. आईची आपण शपथ देखील घेतली जातो. दुसऱ्याला वाईट वाटावं म्हणून आपण आईवरून शिव्या देखील देतो. आई म्हणजे घराचं घरपण असतं, पण घराला अस्तित्व प्राप्त होण्यासाठी जो झिजतो तो म्हणजे बाप असतो. बाप म्हणजे जगण्याचं माप, पाठीवरची थाप असते, ध्येयापुढे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी असते. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभ, त्याचप्रमाणे प्रेम न दाखवता प्रेम करणारे हे बाबाच असतात. हौस व हाऊस यातील सांगाडा साधणारे म्हणजे बाबाच असतात. स्वतःसाठी 10 रुपये खर्च करताना 10 वेळा विचार करणारे, पण घरातल्यांसाठी, त्यांचे हौस पुरवण्यासाठी, गरजा पुरवण्यासाठी वेळेला कुटुंबियांसाठी कर्ज काढणारे हे बाबाच असतात. बाहेरच्या लोकांची बोलणी, अपमान सहन करून घरी आल्यावर कधीच आपलं दुःख न दाखवणारे बाबाच असतात. आईच्या कुशीमध्ये आपण सहज जातो, बाबांना कधी मिठी मारतो का?
बाप नावाचं वादळ जोपर्यंत तुमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत दुसऱ्या कोणत्याही वादळाची हिंमत तुम्हाला दुःखी करण्याची नाही. पण जेव्हा बाप नावाचं वादळ तुमच्या आयुष्यातून शांत होईल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने पोरके होता. म्हणून बाप आहे तोपर्यंत त्यांची किंमत करा, त्यांना समजून घ्या. धन्यवाद.